अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला like आणि subscribe करा.
नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती अभ्यासक्रमातील गणित या विषयातील घटक संख्यांचे प्रकार पाहतो आहोत. काल आपण संख्याचे प्रकार भाग एक मध्ये नैसर्गिक संख्या च्या एक पासून सुरुवात होतात, त्यानंतर पूर्ण संख्या ज्यांची सुरुवात शून्य एक दोन तीन चार पासून होते, नंतर पूर्णांक संख्या म्हणजे संख्या रेषेवरील ऋण पूर्णांक, धन पूर्णांक आणि शून्य या अभ्यासल्या. त्यानंतर समसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ आहे त्यांना समसंख्या म्हणतात. त्यानंतर विषम संख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ आहे त्यांना विषम संख्या म्हणतो, त्यांना दोन ने निशेष भाग जात नाही, बाकी एक उरते. या संख्या आपण काल अभ्यासल्या. आज आपण संख्याचे प्रकार भाग दोन त्या पुढील संख्येचे प्रकार आपण पाहणार आहोत. त्यामधले आज पहिली संख्या आहे मूळ संख्या. कोणती? मूळ संख्या. मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्या संख्यांना एक आणि ती स्वतः संख्या असे दोनच विभाजक असतात. काय म्हटलं मी? ज्या संख्यांना एक आणि ती स्वतः संख्या असे दोनच विभाजक असतात त्या संख्यांना मूळ संख्या असे म्हणतात. म्हणजे त्यांना दोन एक ने आणि ती स्वतः संख्या या दोनच संख्येने भाग जातो, इतर कुठल्याही संख्येने त्या संख्यांना भाग जात नाही. म्हणजेच त्या इतर कोणाच्याही पाड्यात येत नाहीत, एकाच्या येतात आणि स्वतःच्या येतात, त्यांनाच आपण मूळ संख्या असे म्हणतो. समजलं? ओके. मग त्या एक ते शंभर मध्ये कोणकोणत्या मूळ संख्या आहेत तर आपण चला पाहूया. पहा, एक ते शंभर मधील मूळ संख्या. पहा, एक ते शंभर मधील मूळ संख्या किती आहेत? पंचवीस आहेत. किती आहेत? पंचवीस आहेत. तर मग बघा आपण त्या पाहूया की आपण कशा प्रकारचे आहेत. एक ते एक ते दहा मधल्या, अकरा ते वीस मधल्या, त्यानंतर एकवीस ते तीस मधील, एकतीस ते चाळीस मधील, एक्केचाळीस ते पन्नास मधील, एक्कावन्न ते साठ मधील, एकसष्ट ते सत्तर मधील, एकाहत्तर ते ऐंशी, एक्क्याऐंशी ते नव्वद आणि एक्क्याण्णव ते शंभर. ओके, चला आता मला सांगा, एक ते दहा मधल्या मूळ संख्या कोणत्या आहेत?
दोन,
दोन, तीन, पाच, सात. अकरा ते वीस मधील,
अकरा, तेरा, सतरा, एकोणीस,
एकवीस ते तीस मधील,
तेवीस, एकोणतीस,
एकतीस ते चाळीस मधील,
एकतीस, सदतीस,
एक्केचाळीस ते पन्नास मधील,
एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस,
एक्केचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस, एकावन्न ते साठ मधील,
त्रेपन्न, एकोणसाठ,
एकसष्ट सॉरी एकावन्न ते साठ मधील
त्रेपन्न, एकोणसाठ,
त्रेपन्न एकोणसाठ, एकसष्ट ते सत्तर मधील,
एकसष्ट, सदुसष्ट,
त्यानंतर एकाहत्तर ते ऐंशी मधील,
एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी,
एक्क्याऐंशी ते नव्वद मधील
त्र्याऐंशी, एकोणनव्वद,
आणि एक्क्याण्णव ते शंभर मधील
सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव. पहा, एक ते दहा मध्ये दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. बघा, जर मोजले आपण यांना एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस. म्हणजे एक ते शंभर मध्ये आपल्याला मूळ संख्या किती आहेत? पंचवीस आहेत. या संख्यांना एक ने आणि ती स्वतः संख्या या दोनच संख्येने भाग जातो, इतर कुठल्याही संख्येने भाग जात नाही, त्यांना आपण मूळ संख्या असे म्हणतो. आता या मूळ संख्यामध्ये दोन ही दोन ही एकमेव समसंख्या आहे, दोन ही एकमेव समसंख्या आहे, बाकी इतर या विषम संख्या आहेत. आलं लक्षात? चला, यानंतर आपण पुढची संख्या पाहूया, जोडमूळ संख्या.
पहा, दुसरा संख्येचा प्रकार पाहतोय आपण, जोडमूळ संख्या. आता जोडमूळ संख्या म्हणजे काय? दिलेल्या मूळ संख्यामधल्या सलग येणाऱ्या दोन मूळ संख्याच्या जोडीमधील फरक जर दोनचा फरक असेल तर त्या संख्येच्या त्या मूळ संख्येच्या जोडीला जोडमूळ संख्या असं म्हणतात. आलं लक्षात? जोडमूळ संख्या म्हणजे काय की ज्या दोन मूळ संख्याच्या जोडीमधील फरक दोन आहे, फरक कितीचा पाहिजे आपल्याला? दोनचा फरक. किती? ज्या दोन मूळ संख्येच्या जोडीमधील फरक दोन आहे अशा मूळ संख्याच्या जोडीला जोडमूळ संख्या असं म्हणतात. आलं लक्षात? मग चला पाहूया आपण कोणकोणत्या जोडमूळ संख्या आहेत त्या. पहा, पहिली मी जोड बघा, जोड्या मी घेतो इथे दोन तीन, फरक कितीचा आला? एकचा. तीन पाच, फरक दोनचा. त्याच्यानंतर पाच सात, फरक दोनचा. सात अकरा, चारचा फरक. अकरा तेरा, कितीचा फरक? दोनचा फरक. तेरा सतरा, चारचा फरक. सतरा एकोणावीस, दोनचा फरक. एकोणावीस तेवीस, चारचा फरक. त्याच्यानंतर एकतीस, सॉरी तेवीस झालं ना, तेवीस एकोणतीस, सहाचा फरक. एकोणतीस एकतीस, दोनचा फरक. एकतीस सदोतीस, सहाचा फरक. सदोतीस एक्केचाळीस, एक्केचाळीस चारचा फरक. एक्केचाळ आणि त्रेचाळीस, दोनचा फरक. त्यानंतर त्रेचाळीस सत्तेचाळीस, चारचा फरक. सत्तेचाळीस त्रेपन्न, सहाचा फरक. त्यानंतर त्रेपन्न त्रेपन्न एकोणसाठ, त्रेपन्न एकोणसाठ, सहाचा फरक. एकोणसाठ एकसष्ट, कितीचा फरक? दोनचा फरक. त्यानंतर एकसष्ट सदुसष्ट, सहाचा फरक. एकाहत्तर सदुसष्ट सदुसष्ट एकाहत्तर, चारचा फरक. एकाहत्तर त्र्याहत्तर, कितीचा फरक? दोनचा फरक. त्र्याहत्तर एकोणऐंशी, कितीचा फरक? सहाचा फरक. एकोणऐंशी त्र्याऐंशी, कितीचा फरक? चारचा. त्र्याऐंशी एकोणनव्वद, कितीचा फरक?
सहाचा फरक आणि एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव कितीचा फरक आहे? आठचा फरक. कितीचा? आठचा फरक. बघा यामध्ये आपण ज्या लगतच्या जोडमूळ संख्या आहेत त्यांच्या जोड्या केल्या लगतच्या, ज्यामध्ये दोनचा फरक आलेला आहे त्या सं त्या जोड मूळ संख्येच्या जोडीला जोडमूळ संख्या असं म्हणतात. आता दोन दोनच्या कुठं कुठं फरक आला? तीन पाच, पाच सात, अकरा तेरा, सतरा एकोणावीस, एकोणतीस एकतीस, एक्केचाळीस त्रेचाळीस, एकोणसाठ एकसष्ट, त्यानंतर एकाहत्तर त्र्याहत्तर. अजून कुठं राहिली का? चला, या प्रकारे या जोडमूळ संख्यांमधील फरक दोन ज्यांचा फरक आलेला आहे आपण त्यांना काढले. जर आपण जर यांना क्रमांक दिला तर बा हे एक नंबर, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि इथं आठ. पाच दिलेल्या मूळ संख्यामधील किंवा एक ते शंभर मधल्या ज्या मूळ संख्या आहेत त्यांच्यामध्ये जोडमूळ संख्या आपण शोधल्या तर त्या एकूण किती आहेत? आठ. त्या कोणत्या आहेत ते तुमच्या समोर मांडले. आलं लक्षात? जोडमूळ संख्या म्हणजे काय? ज्या दोन मूळ संख्याच्या जोड्यामधील फरक दोन फरक आहे, दोनचा फरक आहे, त्यांना जोडमूळ संख्या असं म्हणतात. आलं लक्षात? चला, समजलं? चला, प्रकार आहे संयुक्त संख्या. कोणत्या? संयुक्त संख्या म्हणजे ज्या संख्यांना एक, दोन आणि दोन पेक्षा जास्त विभाजक असतात त्यांना संयुक्त संख्या म्हणतात. आपण मूळ संख्या पाहिल्या, मूळ संख्यांना एकने आणि ते स्वतः संख्येने असे दोनच विभाजक असतात, परंतु संयुक्त संख्यांना एक पेक्षा दोन पेक्षा जास्त विभाजक असतात त्यांना संयुक्त संख्या म्हणतात. आता एक ते शंभर मध्ये एकूण मूळ संख्या किती आहेत आपल्या? पंचवीस. किती आहेत? आणि एक ही मूळही नाही आणि संयुक्तही नाही, म्हणून ती एक सोडायची. बघा मूळ संख्या किती आहेत? पंचवीस प्लस एक किती झाले? सव्वीस. मग जर समजा आपण शंभर मधून सव्वीस काढले, उरलेल्या ज्या चौऱ्याहत्तर संख्या आहेत या या संयुक्त संख्या आहेत. या चौऱ्याहत्तर संख्या कोणत्या आहेत? संयुक्त संख्या.
या संयुक्त संख्या आहेत. मूळ संख्या आणि एक असे पंचवीस, मूळ संख्या पंचवीस आणि एक असे सव्वीस जर आपण शंभर मधून काढल्या, उरलेल्या ज्या संख्या आहेत चौऱ्याहत्तर, या संयुक्त संख्या आहेत. संयुक्त संख्यांना दोन पेक्षा जास्त विभाजक असतात, त्यांना संयुक्त संख्या असे म्हणतो. उदाहरणार्थ आपण इथे घेऊया बारा. बाराला बाराचे विभाजक कोण? एक आहे, दोन आहे, तीन आहे, हा चार आहे आणि सहा आहे आणि बारा आहे. म्हणजे एक दोन अशा दोन पेक्षा जास्त विभाजक असतात, त्यांना संयुक्त संख्या असं म्हणतात. आलं लक्षात? चला, त्या पुढील संख्येचा प्रकार आहे सहमूळ संख्या. सहमूळ संख्या. पुढचा संख्येचा प्रकार कोणता? सहमूळ संख्या. आता सहमूळ संख्या म्हणजे काय? आपण कुठल्याही संख्या घेतल्या, त्यांचे विभाजक काढल्यानंतर ज्या दोन संख्यांचा विभाजक सामायिक विभाजक एक हा आहे त्याला सहमूळ संख्या असं म्हणतात. आता उदाहरणार्थ कोणत्याही संख्या घेऊ आपण. मी संख्या घेतल्या इथं अकरा आणि इथं बारा, ही जोडी घेतली. आता ही सहमूळ आहे की नाही पहा, इकडे लक्ष द्या. एकचे विभाजक कोणते? एक, पुन्हा अकरा. दोनचे बाराचे विभाजक एक आहे, दोन आहे, तीन आहे, चार आहे, सहा आहे आणि बारा आहे. परंतु यांच्यामध्ये सामायिक विभाजक कोणता आला?
एक.
एक. एक हा सामायिक विभाजक आला. ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक एक आहे त्या संख्येला सहमूळ संख्या असं म्हणतात. आलं लक्षात? सहमूळ संख्या म्हणजे काय? काय? सामायिक विभाजक किती पाहिजे आपल्याला? फक्त एक. सामायिक विभाजक काय असतो त्यांचा? एक असतो. ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक एक आला त्या संख्येला सहमूळ संख्या असं म्हणतात. आलं लक्षात? चला, त्यानंतर पुढील संख्या आहे त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या.
पुढची संख्या कोणती आहे? त्रिकोणी संख्या. आता बघा, त्रिकोणी संख्या म्हणजे काय? ज्या संख्यांची मांडणी आपण जर ठिपक्याद्वारे केली तर ती एक सारखी येते. उदाहरणार्थ बघा, मी संख्या घेतली तीन. तीनची मांडणी कशी? एक, दोन, तीन. हे त्रिकोणाच्या रूपात जी मांडणी येते, बरोबर. पुन्हा मी घेतली संख्या सहा. बघा, सहाची मांडणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, म्हणजे हा त्रिकोणाच्या रूपात तयार झाला, म्हणून त्याला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. मग त्रिकोणी संख्या कशी शोधायची? दिलेल्या संख्येचा, उदाहरणार्थ मी आता इथं मी दोन घेतला, दोन घेतला, दिलेल्या संख्येचा लगतच्या पुढची संख्या घ्यायची. कोणती आहे दोनच्या पुढची लगतची संख्या? तीन आहे ना. दोनच्या लगतची पुढची संख्या कोणती आहे? तीन. यांचा गुणाकार केला आणि त्याला भागिले दोन केलं, बेत्रिक सहा आणि भागिले दोन म्हणजे बे एक बे, बे त्रिक सहा, तीन ही त्रिकोणी संख्या आहे. त्रिकोणी संख्या कशी शोधायची? लक्षात आलं? त्रिकोणी संख्या दिलेल्या संख्येचा संख्येच्या लगतची पुढची संख्या गुणाकार करायचा त्यांचा, आलेल्या उत्तराला भागिले दोन जर केलं तर आपल्याला त्रिकोणी संख्या सापडते. समजले का? समजले? हा, चला. त्यानंतर पुढची संख्या आहे चौरस संख्या. कोणती? चौरस. चौरस संख्या म्हणजे या वर्ग संख्या असतात. काय असतात?
वर्गसंख्या.
वर्ग संख्या या चौरस संख्या असतात. उदाहरणार्थ बघा, एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस आणि एकोणपन्नास या वर्ग संख्या आहेत. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस, सातचा वर्ग एकोणपन्नास. या संख्या पूर्ण वर्ग संख्या म्हणजेच त्या चौरस संख्या आहेत. आलं लक्षात? समजलंय? आपण कोणकोणते प्रकार पाहिल्या? मूळ संख्या, जोडमूळ संख्या, संयुक्त संख्या, सहमूळ संख्या, त्यानंतर त्रिकोणी संख्या, त्यानंतर चौरस संख्या. अशा प्रकारे संख्याचे प्रकार आपण पाहिले.